नमस्कार, the Riya's kitchen मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझं पूर्ण युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. आपण दिवाळीची फराळाची सिरीज चालू केलेली आहे. आज आपला चौथा दिवस आहे आणि आपण आज चौथा पदार्थ बनवणार आहोत. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आपण मसाला लसूण शेव बनवणार आहोत. अगदी दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही बनवू शकता आणि खायला पण खूप छान लागणार आणि अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार, न सोडा वापरता. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ न स्किप करता कंटिन्यू बघत राहा. कसं न सोडा वापरता आपण आणि एक खास सिगरेट हलवाईचा आपण सिगरेट पदार्थ वापरणार आहोत.
आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये मसाला लसूण शेव बनवणार आहोत. मी इथं अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. बेसनला आपल्याला चाळून घ्यायचं आहे. बेसन चाळून घेतलं तर खूप छान पद्धतीने बेसनमध्ये हवा भरली जाते आणि शेव पण खूप छान पद्धतीने बनते. कोणत्याही प्रकारची शेव बनवताना बेसन पीठला गाळूनच घ्यायचे. बेसन पीठच्या अजिबात गाठी वगैरे राहायला नको आहे. इथं मी दोन चमचे लाल तिखट ॲड केलेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे तीस ते चाळीस लसूणच्या पाकळ्या, एक चमचा ओवा, एक चमचा जिरे, एक चमचा बडीशोप. आपल्याला मिक्सरला आधी दळून घ्यायचं आहे न पाण्याचा वापर करता. बघू शकता तुम्ही, आपण पाणी टाकलं तर जिरं जसंच तसं राहतं, म्हणून सुरुवातीला असंच मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मग आता आपण गरजेनुसार पाणी ॲड करून मिक्सरला व्यवस्थित पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता आपण हे पण चाळणीने चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली शेव बनवताना साच्यामध्ये थोडं पण अटकणार नाही. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. आपलं जे लसूण, जिरे, ओवा, बडीशोपचं पेस्टला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून साच्यामध्ये थोडं पण अटकणार नाही. आता परत मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी इथं चवीनुसार नमक, तीन चमचे पाणी आणि तीन चमचे तेल घेतलेलं आहे. याचं पण आपल्याला मिक्सरला व्यवस्थित फिरवून घ्यायचे. बघू शकतात हेच हलवाईंचा सिक्रेट पदार्थ आहे. या पद्धतीने केलं तर शेव खूप खुसखुशीत आणि कुरकुरीत पण होते आणि लाँग टाईम जशीच तशी राहते. याच्यात आपण सोड्याचा अजिबात वापर नाही करणार आहोत आणि आपण गरम तेलाचं मोहन पण नाही दिलेलं आहे, तरी पण तुम्हाला शेव पुढं बघायलाच भेटेल की खूप कुरकुरीत आणि खुसखुशीत पण होणार. कुरकुरीत करायचे असेल तर आपल्याला पीठ घट्टसर मळायचे आणि तुम्हाला खुसखुशीत शेव बनवायची असेल तर थोडं पीठ पातळ मळायचे. प्रोसिजर तर सेमच करायची, फक्त पीठ शेवटी थोडं घट्ट बनवायचं आहे खुसखुशीतसाठी आणि कुरकुरीतसाठी थोडं कडक मळायचं आहे.
इथं आपल्याला एक सोबत डायरेक्ट पाण्याचा वापर नाही करायचा आहे, गरजेनुसार थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि बेसन हाताला चिपकतं म्हणून थोडं काळजीपूर्वक आपल्याला फेटून घ्यायचं आहे. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, असं थोडं थोडं गरजेनुसार पाणी टाकून आपलं शेवचं बॅटरला छान पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. म्हणजे फ्लफी टेक्स्चर येईल आणि आपल्याला याच्यात सोडा वगैरे काही वापरलेला नाही, तर छान पद्धतीने फेटलं तर आपली शेव खूप छान पद्धतीने कुरकुरीत आणि खुसखुशीत पण होईल आणि लाँग टाईम जशी तशी राहील. आता आपण साच्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. मी साच्याला तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपलं जे बॅटर आहे ते थोडं पण चिपकणार नाही. ह्याला व्यवस्थित बंद करून तेल जास्त गरम पण नाही, जास्त गार पण नाही, वे मीडियम गरम आहे, जेणेकरून आपण शेव बनवताना हाताला चटके लागायला नको आणि तेल जास्त गरम असल्यामुळे वाफ लागते तेलाची. बघू शकतात मी या पद्धतीने तेलाला व्यवस्थित तेलामध्ये व्यवस्थित शेव पाडून घेतलेली आहे. आता आपण पलटी करून घेऊया. व्यवस्थित हलका कलर चेंज होतो तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायची आहे. आपण याच्यात लाल तिखट वापरलेलं आहे म्हणून याचा थोडा कलर लाल येतो. बघू शकतात किती सुंदर पण कलर आलेला आहे आणि किती छान पद्धतीने तळली जाते. आणि तळली गेली की कसं समजायचं की तेलातले बुडबुडे कमी होतात, म्हणजेच कसं समजून जायचं की आपली छान पद्धतीने शेव तळली गेलेली आहे. आता परत आपण सेम तसंच शेव पाडून घेऊया. बघू शकता त्या पद्धतीने सोऱ्यामध्ये बॅटर भरताना दाबून भरायचे, त्याच्यामध्ये हवा जाता कामा नये. हवा गेली तर तेलामध्ये डायरेक्ट शेव पडणार नाही, अगदी तुटत तुटत पडेल. त्यासाठी सोऱ्यामध्ये जेव्हा बॅटर भरतात तेव्हा लक्ष ठेवायचं की हवा भरता कामा नये आणि भरली पण गेली तर थोडं सोरा बंद करताना थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. बघू शकतात मी दुसऱ्यांदा आपण इथं शेव बनवून घेतलेली आहे आणि खूप छान पद्धतीने तळली पण गेलेली आहे. हलका कलर चेंज झालेला आहे आणि आपली शेव थोडी पण तेलकट नाही होणार नाही, थोडं पण तेल वगैरे पिणार नाही. आता आपण राहिलेली शेव पण परत याच पद्धतीने पाडून घेऊया. मी इथं अर्धा किलो बेसनची शेव पाडलेली आहे, तर तुम्हाला शेवटी बघायलाच भेटेल की किती जास्त शेव बनलेली आहे. आणि शेव तळायला जास्त टाईम नाही लागत, अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये मीडियम गॅसवरती तळली जाते. फक्त तेलामध्ये शेव पाडताना थोडी काळजी घ्यायची की तेल खालून जास्त गरम नसायला पाहिजे, नाही तर हाताला खूप चटके लागतील.
बघू शकता सुरुवातीला खूप जास्त बुडबुडे असतात. जशी जशी शेव तळली जाते आपोआप बुडबुडे तेलाचे कमी होतात. ही खास ट्रिक आहे की शेव तळली गेली की नाही तळली गेली ती ओळखायची. बघू शकतात इथं आपली शेव पण तळून झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. बघू शकता किती छान पद्धतीने इथं आपली शेव बनवून तयार झालेली आहे. मी असेच करून सर्व शेव बनवून घेतलेली आहे. आपली मसाला लसूण शेव इथं बनवून तयार झालेली आहे. किती साध्या आणि सोप्या पद्धतीने आहे आणि तुम्ही दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हवी तेवढी शेव तुम्ही बनवू शकतात. बघा मी तुम्हाला इथं तोडून पण दाखवते किती कुरकुरीत झालेली आहे आणि खायला पण खूप छान लागते आणि अगदी ही शेव खाल्ल्यानंतर अगदी तोंडाची चवही बदलून जाते, खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि युजफुल वाटत असेल तर फ्रेंड सर्कल फॅमिली सर्कलमध्ये नक्की शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.